तुम्ही मनात हसता, मनात हसता, मनात हसता प्रीत हसे, गुपित कुणाला सांगू कसे, गुपित कुणाला सांगू कसे, गुपित कुणाला सांगू कसे. चाहूल येता ओळखीची ती, चाहूल येता, चाहूल येता, चाहूल येता ओळखीची ती सावरल्या पैकी एका. पुन्हा जीवाला डोळ्या पुढती नव्या नवतीचे स्वप्न दिसे, गुपित कुणाला सांगू कसे, गुपित कुणाला सांगू कसे, गुपित कुणाला.
पती परमेश्वराय नमः, पती परमेश्वराय नमः, पती परमेश्वराय नमः. खरोखरच मनाला समाधान वाटतंय. आणि का वाटू नये याला कारण जर कोण असेल तर आमच्या जीवनात लागलेली आम्हाला गुरुदेवता जर कोण असेल तर आमची मातृपितृ देवता हो. खरोखरच लहानपणापासून ऐन तारुण्यात कधी पदार्पण केलं हे आम्हाला देखील कळलं नाही. तारुण्यात पदार्पण केल्यानंतर आमच्या पितृदेवतेनं आमच्या समोर प्रश्न ठेवला, हे बाळ, तुझा विवाह संस्कार आरंभ करायचा आहे. याच्यासाठी आम्ही वडिलांना नकार दिला. तरी बाबा म्हणाले, हे बाळ, अरे बाप या कन्यादानातून मुक्त होईल ना तेव्हाच खरोखरच सुखी आणि समाधानी होईल. म्हणूनच आम्ही आमच्या पितृदेवतेला कोणत्याही प्रकारचा विरोध न करता त्यांच्या आज्ञेप्रमाणे आम्ही विवाहाला सज्ज झालो. आणि एवढंच नसून आमच्या पितृदेवाची पूर्व पुण्याई म्हणूनच अयोध्या नगरीचे राजकर्ते राजा पाशुपत यांच्याशी आमचा विवाह झाला. सुखा समाधानानं, ऐश्वर्यानं, आनंदानं या अयोध्या नगरीची राज राणी म्हणून या अयोध्या नगरीत मी वावरते. खरोखरच मनाला समाधान वाटते. आणि का वाटते? खरोखरच जे आमच्या पदरी जे पुण्य आलंय आणि हे सारं पुण्य जर कसं कशामुळे आलं असेल तर कळू लागल्या दिवसापासून ज्या देवतेची आम्ही एकनिष्ठतेनं भक्ती केली आणि त्याच भक्तीच्या योग्य करून हे सारं पुण्य आमच्या जीवनात आम्हाला लाभले. पण नित्य नियमाचं आमचं कर्तव्य आहे. पतिमय परमेश्वरांचे धुलीकण आमच्या मस्तकी चर्चित केल्याशिवाय आम्ही अन्नाचा थेंब किंवा पाण्याचा थेंब देखील ग्रहण करत नाही. पण आजच्या दिनी आजच्या दिनी काय म्हणावं तरी काय ना, विलंब झाला. ही सांजेची वेळ आहे आणि अजून आमचे नाथ का बरं आलं नाही? म्हणूनच मनात.